नमस्कार मित्रांनो, आपल्या इज्जतीत वाढ करण्याचे चौदा उपाय आज मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्याआधी माझ्या सगळ्या सबस्क्रायबर्सना खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ पाहत राहा. चला तर व्हिडिओला स्टार्ट करूया. नंबर एक, नेहमी व्यस्त राहण्याचा प्रयत्न करा. रिकाम्या लोकांना लोक बहुतेक वेळा निरुपयोगी समजतात. नंबर दोन, आपल्या भावना नियंत्रणात ठेवा आणि लोकांसमोर हसण्याचे पात्र होऊ नका. नंबर तीन, सरळ उभे राहा, खांदे उंच ठेवा आणि लोकांच्या डोळ्यात डोळे घालून बोला. नंबर चार, दररोज ते काम करा ज्याला करण्यास तुम्हाला भीती वाटते. दररोज तेच काम करा जे लोक सहसा करत नाहीत. नंबर पाच, तुम्हाला एखादी गोष्ट समजली नाही तर लाज न बाळगता परत विचारायला कमीपणा मानू नका. नंबर सहा, जर तुम्ही म्हणता की मी हे काम करू शकतो तर ते पूर्ण करा, कारण जेव्हा लोकांना एखादी गोष्ट सहज मिळते तेव्हा ते त्याचा आदर करणे बंद करतात. नंबर सात, आपल्या चेहऱ्यावरील हास्य कधी कमी होऊ देऊ नका, नाहीतर लोक तुमच्याकडे लक्ष देणे थांबवतील. नंबर आठ, आपल्या आवाजात थोडी गोडी ठेवा आणि उगाच बोलणे बंद करा. गरज पडल्यावरच बोला. असे केल्याने लोक तुमचा आदर करायला लागतील. नंबर नऊ, तुम्ही स्वतःला अद्वितीय समजा, म्हणजे लोक तुम्हाला अद्वितीय समजतील. लोकांचं काय आहे, त्यांच्या मनासारखं नाही झालं तर ते देवालाही नावं ठेवतात. आपण तर माणसं आहोत. नंबर दहा, प्रत्येक वेळी टाइमपास करणे बंद करा, कारण यामुळे लोक तुमच्याबद्दल चुकीचे विचार करतात आणि अशा लोकांना समाजात महत्त्व दिले जात नाही. नंबर अकरा, फालतू लोकांसाठी फुकट वेळ वाया घालवणे बंद करा, त्यामुळे तुमचा सन्मान कमी होईल. जे लोक तुम्हाला वेळ देतात फक्त त्यांना वेळ द्या आणि वेळेचा सदुपयोग करा. नंबर बारा, इतरांसमोर आपला दुःखद अनुभव सांगू नका, कारण इथे तुमच्या दुःखाबद्दल कुणालाही सहानुभूती नाही. नंबर तेरा, कोणालाही आपल्या सगळ्या गोष्टी सांगू नका, कारण ज्याला तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी सांगितल्या आहात आणि पुढे जाऊन त्या माणसाशी तुमचं भांडण झालं तर तो तुमची सगळी सिक्रेट्स इतरांना सांगून टाकेल. नंबर चौदा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, ज्या व्यक्तीसाठी तुम्ही नेहमी अवेलेबल असता तो तुमची किंमत कधीही करत नाही. ज्याला तुमच्या वेळेची कदर नाही त्याला आपला किमती वेळ देऊ नका. विशेषतः स्वतःचा सन्मान करा आणि विश्वास ठेवा की तुम्ही या जगातील सर्वात महत्त्वाची व्यक्ती आहात. मित्रांनो, याच्यातला कोणता अनुभव तुम्हाला जास्त आवडला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर असंच लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you friends, thank you universe.